साहेबांनी पकडली आज.
पकडले.
तर साहेबांनी तुम्हाला दंड किती केला आता?
दंड मला 20,000 केला.
साहेबांना आजीला 20,000 दंड
इकडे बघा.
20,000 दंड केला.
केलाय. आजी, तुमची गाडी कशाला वाहती आता ही?
भंगारच्या धंद्याला आहे.
भंगारच्या धंद्याला आजीची गाडी वाहते. पंढरपुरात का आजी भंगार गोळा करते. या गाडीत भंगार तर आहे का बघा. आजी, दावा, तुमचं भंगार आहे का?
काय गाडीत भंगार नाही, मोकळी गाडी आहे.
बघा, या आजीच्या गाडीत भंगार नाही, काय नाही, मोकळी गाडी आहे.
नाही, मोकळी गाडी आहे.
ह्या आजीच्या गाडीला भंगार गोळा करणाऱ्या साहेबानं 25,000 रुपये, 20,000 रुपये दंड केलाय.
20,000 रुपये दंड केलाय.
ह्यांची दयामाया करून काहीतरी एक 10,000 तर दंड अधिकाऱ्यांनी करावा पाहिजे.
हां,
मोठ्या मोठ्या लोकांच्या गाड्या बाहेर अधिकारी पकडत नाही. खडी किरचर वाहतात, सिमेंट वाहतात, लोखंड वाहतात, वाळू वाहतात, अनेक गाड्या त्या बाहेर मार्केटमध्ये.
त्यांच्या गाड्या त्यांनी अडवत नाही. ते आम्ही गोरगरीब आहे, करून खातोय, तर माझी गाडी अडवली ती.
आणि यांचा धंदा कशाचा आहे आजी?
भंगारचा धंदा आहे.
हो का, ही मोरच एक गाडी आहे, ही शेतकरीची गाडी आहे. त्या गाडीत पायपाय त्या शेतकऱ्याच्या ड्रिपचं सामान आहे. त्या गाडीची किंमत 1 लाख होईल. त्या गाडीला दंड केलाय 25,000 रुपये. आणि त्या गाडीत माल नाही, काय नाही, त्या गाडीला एवढा दंड केलाय. मला एकच म्हणत आहे साहेब, तुम्ही दंड करा, नियमानं करा करा, पण तुम्ही नियम गोरगरिबाच्याच गाडीला नियम आहे का?
माझी भरायची कॅपॅसिटी बी नाही आहे तेवढी. माझ्या घरात गरीब माणूस बी नाही राबणार. बारके बारके नातू नातवंड आहे, ती मी आपली करून खाते नातवंड घेऊन, तरी मला एवढा दंड केलाय त्यांनी.
माझी विनंती आहे तालुक्याच्या आमदारला, प्रतिनिधी आमच्या तालुक्याचा समाधानदादा आवताडे यांनी येणारे हा अधिकारी RTO अधिकाऱ्यांना विनंती करा की तुम्ही सामान्य शेतकरी बघून दंड करा. बारक्या लोकांना दंड करताय तुम्ही, भंगारवाला गोळा करणाऱ्याला दंड करताय.
इकडे
भंगारवाला तो सामान्य शेतकरी आहे, ड्रिप पाईपा वाहतोय, पाईप आणली तर रानात शेत जळा लागलंय त्याचं, त्याला एवढा दंड केलाय.
मागे.
माझी विनंती आहे या सोनटक्के साहेबाला, तुम्ही मोठ्या मोठ्या बड्या बड्या लोकांच्या गाड्या वाळू बिळू वाहणाऱ्या, सिमेंट वाहणाऱ्या, स्टील वाहणाऱ्या, खडी क्रिचरवरनं त्यांचं काय हप्ता चालू आहेत का? मग त्यांच्या गाड्या पकडून नाहीत आणि एका भंगारवालीची गाडी तुम्ही अडवून आणून डीपीत लावताय.
काहीच नाही.
एका शेतकऱ्या पायपा उन्हाळ्या रकाटात ऊस जळा लागलाय त्याची गाडी आणून लावताय. माझी विनंती आहे साहेबांना, तुम्ही जर खरंच अधिकारी असाल तर मोठ्या लोकांच्या गाड्या आणून लावा ST महामंडळात.